तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण तुमचं स्वागत करतो परत एकदा मार्गस्थ या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या दिवसातला हा माझा दुसरा किल्ला आहे, तो म्हणजे चांभारगड उर्फ महेंद्रगड. तर महाडजवळ आहे, मुंबईवरून जवळ अगदीच. महाड शहराला लागूनच चांभारखिंड नावाचं पायथ्याचं गाव आहे, तिथे हा किल्ला आहे. तुम्ही मागं बघू शकता, एकदम छोटेखानी किल्ला आहे. एक अर्धा ते पाऊण तासाचं चढाई आहे, थोडं स्टीप आहे पण अर्ध्या पाऊण तासामध्ये होऊन जाते. आता मी जे उभा राहिलो हे शाळेचं कंपाऊंड आहे, उंबरखिंडीमधल्या शाळेत, चांबरखिंडीमधल्या शाळेचं कंपाऊंड. तर सरळ कंपाऊंडमधून तुम्हाला जायचं आहे, इथून वाट आहे. जरा पुढे गेलं की खेळाचं मैदान लागतं, खेळाच्या मैदानापासून सरळ हा डोंगर चढून तुम्ही त्या मेन वाटेला पोचता. ठीक आहे, तर बघूया आपला ट्रेक कसा कसा होतोय. चला. आणि फायनली पोचलेलो आहे महेंद्रगड उर्फ चांभारगडाच्या टॉपवरती. दुपारच्या 4, 3-4च्या दरम्यानचा हा टाइम आहे आणि अतिशय उष्मा आहे इकडे कोकणामध्ये, आर्द्रतेमुळे अजिबात हवा नाही. थोडीशीच चढाई अर्ध्या तासाची, पण दम काढणार आहे. तर माझ्या मागे तर बघू शकता इकडे भगवा आहे, दोघा जण भिडू येत आहेत अजून. ठीक आहे, तर आधीच आम्हाला सांगितलेलं आहे एका जणांनी खाली की इकडे जास्त काही अवशेष नाही आहे, तरी पण जे काय ते बघूया. चला.
जसे रायगडाच्या आसपासच्या डोंगररांगांमध्ये लिंगाणा सोनगड आणि चांभारगड हे टेहळणीसाठी वापरले जाणारे किल्ले आहेत, तसाच महाडपासून हाकेच्या अंतरावर असलेला चांभारगड प्राचीन व्यापारी शहर महाडवर लक्ष ठेवण्यासाठी बांधला असावा. गडमाथा लहान पठारासारखा असून येथे घरांचे अवशेष आणि खाली डोंगरकडेला तीन पाण्याची टाकी आढळतात, ज्यावरून गड प्राचीन असल्याचा अंदाज येतो. पूर्ण गडफेरी अवघ्या अर्ध्या तासात होते. शांत लहान पण इतिहास सांगणारा चांभारगड.
तर मी आता तिकडून डायरेक्ट या टोकाला आलो गडाच्या. हा शेवट आहे, इथून पुढे दुसरा एक साधारण डोंगर चालू होतोय, म्हणजे तो गड नसावा कदाचित. अतिशय आटोपशीर आहे, म्हणजे साधारण 101 मीटर किंवा मॅक्सिमम 200 मीटरचा गडमाथ्याचा टप्पा आहे. तिथून आपण वरती आलेलो, बघू शकता. त्या तिकडून आपण वरती आलोय आणि भगव्याजवळून इकडे पुढे चालत आलो, बस एवढंच आहे जे काय आहे ते. आणि इथे थोडीशी पाण्याची टाकी दिसत आहेत खालती, आणि याच्यामध्ये जर काय अवशेष दडले असतील तर माहीत नाही, किंवा ते नामाशेष पण झालेले असू शकतात. तर अजून एक आम्ही एक सोनगड पाहिलेला, अशाच याच रांगेमध्ये साधारण त्या साईडला वगैरे आहे सोनगड म्हणून, तिकडे कदाचित तो तिकडे वगैरे आहे. तर तो पण असाच एकदम छोटे खाणी, एखादा बुरुज फक्त सुस्थितीत होता, मस्त, बाकी काय नाही. पण इकडे त्या ज्या दगडांचे जे स्ट्रक्चर आहे ना ते मला भयंकर आवडलं यार, माहीत नाही म्हणजे सुंदर आहेत, गडावरचे दगड पण सुंदर असतात <laughs> तसं हे काहीतरी आहे, बघू शकता यार. इथे बघा मस्त स्ट्रक्चर आहे छानपैकी. कोसळलेलंच असेल बऱ्याचदा. तर चला मंडळी, आता उगाच व्हिडिओ वाढवण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. छोट्याच हा गड आहे, छोटेखानी व्हिडिओ पण होणार आहे, चढाई पण छोटीच आहे. अर्ध्या तासामध्ये आम्ही वरती आलो. चांभारखिंड हे पायथ्याचं गाव आहे, महाडच्या अगदी लागून आहे, बाजूला सगळं दिसतंय ते महाड आहे. सावित्री नदीचं विहंगम असं दृश्य आहे. ठीक आहे, तर कधी महाडला तुम्ही आलात तर एकदम पटकन एका तासात 2 तासामध्ये जाऊन येण्यासारखा हा गड आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगायला विसरू नका, कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या ओळखीच्या लोकांना शेअर करा गड किल्ल्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर ठीक आहे, चला परत एकदा पुढच्या गडावरती भेटू. तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद.